पत्र ज्यांना मिळाले त्यांना कुणबी आम्ही प्रमाणपत्र देणारे आमचं सरकार आणि आपल्याला वेगळं आरक्षण 10% मराठ्यांना दिलं, ते आरक्षण सुप्रीम कोर्टात सुद्धा टिकणार आहे, ही छाती ठोकपणे आपण सांगितलं पाहिजे. आणि गावागावात आमचा विरोध लोक करू आले त्यांना सुद्धा जशा तसं उत्तर देण्याचं काम आपण लोकांनी केलं पाहिजे. आमच्या सरकारने गेल्या 75 वर्षापासून या महाराष्ट्रावर मराठ्यांचे सगळे मुख्यमंत्री होते. 4 जर मुख्यमंत्री सोडले तर सगळे मराठ्यांचे मुख्यमंत्री होते. शरद पवार साहेबांची क्लिप तुम्हाला टाकलेली. शरद पवारांनी सांगितलं होतं की मराठ्यांना आरक्षणाची काय आवश्यकता आहे. सुप्रिया सुळे गेल्या वर्षी म्हणाल्या होत्या, ठाकरे साहेबांचं सरकार होतं त्या काळात, की मराठा आरक्षणापेक्षा दुसरा विषय महत्वाचा नाही का, म्हणून त्यांना जशा तसं उत्तर द्या. जगे केवळ प्यादा आहे त्याच्या पाठीमागं राहून शिंदे ठाकरे आणि पवार हे दोघे लोकांना भडकवण्याचं काम करू लागले. आमचे सर्वोच्च नेते महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना अर्वाच्य भाषेत बोलण्याचा प्रयत्न हा जरांगे करू लागलाय, त्याला सुद्धा आपण जसा तसं उत्तर देण्याचं काम आमच्या ट्विटरच्या माध्यमातून, आमच्या फेसबुकच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे. आणि गावागावात जे लोक आम्हाला विरोध करू लागले त्यांना सुद्धा तो उत्तर देण्याचं काम आपण केलं पाहिजे. पूर्ण ताकदीनं आमचा कार्यकर्ता उतरला पाहिजे अशी विनंती आपल्याला करतो. आणि लोकसभा ही
या ठिकाणी महाराष्ट्रात आपण पाहतो आहे, मनोज जरांगे पाटील जवळ 5 महिन्यापासून लढत आहेत. आधी या शासनाने त्यांना 40 दिवस दिले, नंतर 2 महिने दिले, नंतर 15 दिवस दिले. हे नुसतं बनवण्याचं काम चालू आहे. यावरून स्पष्ट हिंगोलीमधून तरी सुद्धा होत आहे की आमदार साहेब सुद्धा किती बनवत आहेत. आधी काय म्हणले, मी जर आरक्षण नाही मिळालं तर मी निवडणूक लढवणार नाही. अहो, तुम्ही निवडणूक लढवणार नाही म्हणता. आता काल परवा एक यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की ते म्हणतात मराठाचे योद्धा आहे जरांगे पाटील हे शरद पवार आणि उद्धव साहेब यांचे प्यादे आहेत. आमदार साहेब, तुम्हाला खरं सोपतंय का हो? तुम्ही कोणाला प्यादे म्हणतायत आणि काय म्हणतायत? तुम्ही चंद्रावर थुकल्यासारखं काम करताय. अहो, मनोज जरांगे दादा हे आमचे सर्व आपल्या समाजांचे एक दैवत बनलेले आहे. त्या माणसाने जीवाची पर्वा न करता 17-17 दिवस उपोषण केले. आमदार साहेब, तुम्ही 2 दिवस उपोषण करून बघा हो, तुम्हाला कळते काय ते. या ठिकाणी आपण जे बोलत आहात हे आपण फार चुकीचं बोलत आहात. काल विधान भवनावर जेव्हा बोलत होते त्यावेळेस SIT चौकशी लावण्याचं हे केलं होतं, त्यामुळेच तुमचं काम होतं उभं राहून SIT चौकशी कोणावर लावायला पाहिजेत. अहो आमदार साहेब, या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांनी जवळपास 6 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, याची SIT चौकशी करा. या आतापर्यंत बऱ्याच भरत्यांचे तुमचा पेपर फुट झाले, काम झाले, याची SI चौकशी करा. आज तुमचा शेतकरी हा रोजचा 1000 जीवन जीवन जगत आहे, याची SIT चौकशी करा. हे आपण समजून घ्यायचं काम असायला पाहिजे. आपण एक काल बरळले आहात.
मला वाटते तुम्हाला देवेंद्र फडणवीसनं जवळपास या पूर्ण मराठा समाज 148 आमदारांना या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्ही यांच्या विरोधात वाचाळ भाषा करा. पण आमदार साहेब तुम्हाला सोबत नाही हो. तुम्ही 2013 मध्ये किती भोट्या होते हो, तुमची खाण्याची लायकी नव्हती. 2014-13 मध्ये जर पाहिलं तुमची काय परिस्थिती होती, या सर्व मराठा समाजाने तुम्हाला निवडून आणले आणि त्या समाजावर तुम्ही गरळ रोखण्याचं काम करता, तुम्हाला सोपतंय का? आज ते मला तर वाटतंय आधी आमदार साहेब तुम्ही 2013 मध्ये तुमची प्रॉपर्टी काय होती आणि आज काय आहे? तुमचा जो या ठिकाणी बळसून जवळ जो बंगला आहे तो बंगला किती 50 कोटीचा आहे, 80 कोटीचा आहे, 100 कोटीचा आहे का 10 कोटीचा आहे? याच्या आधी ईडी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे. त्यानंतर आमदार साहेब तुम्ही चोडीवर जमीन घेतली की 70 एकर आहे, 50 एकर आहे, किती एकर आहे, याची सुद्धा तुमची तपासणी व्हावी. आणि नंतर मग जरांगे पाटलाची SIT मार्फत चौकशी करावं. अहो तुम्ही बोलता तुम्हाला सोपते बोलायला काही, तुम्ही कोणाच चौकशी मागता? अहो तुमचं काचाचं घर दुसऱ्या कुठे मारा पाहिले सोपते का तुम्हाला? या ठिकाणचा मराठी समाज तुम्हाला कदापि माफ करणार नाही आणि या ठिकाणी तुम्हाला येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये निश्चितच हे तुम्हाला खाली उतरायचं काम करतील. यामुळे आमदार साहेब हे भुगण्याचं काम बंद करा. आणि आमदार साहेब या तुम्ही जर या ठिकाणी आमदार साहेबांची जर तुम्ही SIT आणि ED मार्फत चौकशी नाही झाली, निश्चित या ठिकाणी आतापर्यंत मी या पाहिला असं तुम्ही 2-3 आंदोलन केले या हिंगोलीच्या जरांगे पाटील सभेसाठी. आतापर्यंत मी गावगाव फिरलो तर मराठा समाज झटला. या ठिकाणी प्रत्येक गावातून मराठा समाज मुंबईपर्यंत गेला. का गेला? कारण जरांगे पाटील फक्त या मराठ्याच्या लेकरासाठी लढतात. आणि आमदार साहेब जरांगे पाटलाला कोणी फायदा नाही. जरांगे पाटील हा सर्व समाजाला मायबाप मानतो आणि जरांगे पाटील या समाजासाठी करतो. हा यांचा शेतकरी वर्ग जो आज तडपतो हा याचा हे याच्यामुळे सूचना हे करते, तुमच्या कोणामुळे हे करत नाही.